भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाग चौथा ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी नंबर एक नव्या प्रकाशासाठी चिंतन पेज नंबर सिक्स्टी टू अन्नभक्षण करून ताजा तवाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी विचार करू लागला सर्व मार्ग अयशस्वी झाल्याचे त्याला दिसून आले ते अपयश इतके मोठे होते की कोणीही माणसाला त्यामुळे पूर्णपणे वैफल्य आले असते त्याला अर्थातच वाईट वाटले पण वैफल्याने मात्र त्याला स्पर्शही केला नाही एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे त्याला इतकी आशा वाटे की सुजाताने पाठविलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्याच दिवशी रात्री त्याला पाच स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागी झाला तेव्हा आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने ते त्या स्वप्नांचा अर्थ लावला त्यांनी आपल्या भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला सुजताच्या दासीने आणलेल्या अन्नाचे पात्र निरंजन नदीत फेकून तो म्हणाला जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे नसेल तर ते खालच्या जा दिशेने जाऊ दे आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले आशा आणि निश्चय यांच्यामुळे धीर येऊन त्याने उर्वेला सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास तो गयेच्या मार्गाला लागला त्या तेथे त्याने एक पिंपळ वृक्ष पाहिला आप आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडविण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत होईल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली बसण्याचा त्यांनी विचार केला चारही दिशांच्या परीक्षा केल्यान केल्यावर त्यांनी पूर्व दिशेची निवड केली कारण सर्व प्रकारची अपवित्रता घालविण्यासाठी मोठमोठे मौड ऋषी नेहमीच या दिशेची निवड करतात गौतम पद्मासन घालून आणि पाठ सरळ ठेवून त्या पिंपळ वृक्षाखाली बसला ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या निश्चयाने तो स्वतःशीच म्हणाला कातडी स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि माझ्या शरीरातील रक्त महाशुष्क झाले तरी चालेल परंतु पूर्ण ध्यानप्राप्ती झाल्याशिवाय हे आसन मी सोडणार नाही नंतर गजेंद्राप्रमाणे भव्य असा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा हे दगे खाली बसलेल्या गौतमाचे स्वप्न पडून जागी झाली आणि तो पूर्ण ध्यानप्राप्ती निश्चित करून घेणार अशा खात्रीने त्यांनी त्याची पुढील प्रमाणे स्तुती केली हे मुळी ज्या अर्थी आपल्या चरणाने दबलेली पृथ्वी पुन्हा पुन्हा निनादत आहे आणि आपले तेज सूर्याप्रमाणे प्रकाशित आहे त्या अर्थी आपले इच्छिलेले फळ आपल्याला मिळणारच हे कमल नेना ज्या अर्थी आकाशात पंख फळफडीत फळफडविध असलेल्या असलेले पक्ष्यांची थवे आपल्या आदराने वंदन करीत आहेत आणि आकाशात मंद मंद वायु लहरी वाहत आहेत अर्थी आपले निपसेत साध्य होऊन आपण बुद्ध होणार हे निश्चितच चिंतनासाठी तो जेव्हा बसला तेव्हा वाईट विचार आणि वाईट वासना त्यांना पुर पुराणांतरी माराची कामाची मुले असे म्हणतात त्यांनी त्यांच्या मनावर आक्रमण केले कदाचित माराचीही अवलाद आपल्या पराभूत आपल्याला पराभूत करतील आणि आपला हेतू निष्फळ होईल अशी ग तुम्हाला भीती वाटली दुष्ट वाटनांबरोबर दुष्ट वासनांबरोबर होणाऱ्या या झगड्यात अनेक ऋषी आणि ब्राह्मण बळी पडले हे त्याला माहीत होते म्हणून आपल्या अंगी असलेले सगळे धैर्य एकटून तो माराला म्हणाला माझ्यामध्ये श्रद्धा आहे शौर्य आहे आणि शान पण आहे तुम्ही दुष्ट वाचना माझा पराभव कसा करू शकाल नद्यांचे प्रवाह देखील वाऱ्यांमुळे कोरडे दे पडतील पण माझा निश्चय ढासळून टाकणे तुम्हाला शक्य नाही जिवंतराव पराभव पत्करण्यापेक्षा संग्रामात मरण पत्करणे मला अधिक श्रयस्कर वाटते एखादा गोड घास मिळेल या आशेने चरबीच्या गोळ्याप्रमाणे दिसणाऱ्या दगडावर झेप घेणाऱ्या कावळ्याप्रमाणे दुष्टवासनांनी गौतमाच्या मनावर आक्रमण केले गोड पदार्थ न आढळल्यामुळे कावळा निघून जातो त्याचप्रमाणे खडकाशी धडक देणाऱ्या कावळ्याप्रमाणे दुष्टवासनांनाही वासनांनीही निराशेने गौतमाला सोडून दिले गौतमाने गोळा केले होते मा, मनाची करणारे दुष्टविचार मनातून पार काढून टाकल्यानंतर गौतमाने अन्नसेवन केले व तो ताजा तवाना झाला आणि त्याच्या अंगी शक्ती आली अशा प्रकारे ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या उद्देशाने त्याने चिंतनाची पूर्ण पुन्हा तयारी केली ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी गौतमाला चार आठवडे ज्ञानमग्न राहावे लागले चार पायऱ्यांनी त्यांनी संपूर्ण ज्ञान प्राप्ती करून घेतली पहिल्या पायरीच्या वेळी त्याने तर्कशक्ती आणि अन्वेषण याचा उपयोग केला त्याच्या एकांतवासामुळे पहिली पायरी गाठण्यास त्याला मदत झाली दुसऱ्या पाय पायरीच्या वेळी त्यांनी त्यात एकाग्रतेची भर टाकली तिसऱ्या पायरीच्या वेळी त्यांनी मनाचा समतोलपणा व सावधानता याचे सहाय्य घेतले चौथ्या व शेवट्या शेवटच्या पायरीच्या वेळेस मनाच्या समतोलपणात शुद्धतेची आणि सावधानतेत समतोल समतोलतेची अव अव्य अवस्था आव, आव, आणली अशा प्रकारे एकाग्र पवित्र निष्कलंक निर्दोष नम्र चतुर खंबीर आणि वासनाविरहित अशा मनाने आपला उद्देश न विसरता गौतमाने त्या गौतमाने या समस्येने त्याला स्वतःन सोडले होते तिचे उत्तर शोधून काढण्याचा प्रयत्नावर आपले सर्व लक्ष केंद्रित केले चौथ्या आठवड्याचे शेवटी शेवटच्या दिवशी त्याचा मार्ग प्रकाशित झाला त्याला स्पष्टपणे दिसून आले की जगात दोनच समस्या आहेत जगामध्ये दुःख आहे जगा ही पहिली समस्या आणि हे दुःख कसे नाहीसे करावे व मानवजातीला जातीला कसे सुखी करावे ही दुसरी समस्या याप्रमाणे शेवटी चार आठवडे चिंतन केल्यानंतर अंधकार नाहीसा होईल होऊन प्रकाशाचा उदय झाला अज्ञान नष्ट होऊन ज्ञान उदयास आले त्याला एक नवा मार्ग दिसला पेज नंबर सिक्स्टी फोर तीन नव्या धम्माचा शोध नव्या प्रकाशाच्या प्राप्तीसाठी गौतम जेव्हा चिंतनास बसला तेव्हा शांक्य तत्त्वज्ञानाची पकड त्याच्या मनावर होती त्याच्या मते जगातील व्यथा आणि दुःख याची अस्तित्व ही एक निर्विवाद व्यवस्थिती होती तथापि दुःख नाहीसे कसे करावे हे जाणण्यास गौतम उत्सुक होता शांख्य तत्त्वज्ञानाने या प्रश्नांचा विचार केला नव्हता आणि म्हणून दुःख नाहीसे कसे करावे या प्रश्नावर त्यांनी आपली चित्त केंद्रित केली स्वाभाविकाने त्याला त्याने स्वतःला पाहे पहिला प्रश्न विचारला की व्यक्ती मात्राला मत भोगाव्या लागणाऱ्या दुःखाची व कष्टाची कारणे कोणती त्याचा दुसरा प्रश्न असा होता की दुःख नाहीसे कसे करता येईल या दोन्ही प्रश्नांची बिनचूक उत्तरं त्याला मिळाली ते उत्तर म्हणजे सम्यक संबोधी खरी ज्ञानप्राप्ती याच कारणांमुळे त्या पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असे नाव मिळाले पेज नंबर सिक्स्टी फाईव्ह चार बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले बोधिसत्व कुणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व बोधिसत्व बुद्ध कसा होतो बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची दहा स्थित्यंतरे बोधिसत्व राहायला पाहिजे बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता आनंद प्राप्त करून घेतो सोनार ज्याप्रमाणे चांदीतील कीट काढून टाकतो त्याचप्रमाणे बोधिसत्व आपल्यातील अशुद्धता काढून टाकल्यानंतर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेले असलेला पण पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो हे जाणल्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणी मात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता शुद्धता प्राप्त होते यावेळी बोधिसत्वाने वसनी चे विचार सर्व विचार मनातून काळ आढून टाकलेले असतात तो दयाशील होतो तो सर्वांना दया दाखवतो तो, हो तो, तो लोकांच्या दुर्गुणांची शमित करीत नाही किंवा त्याच्या सद्गुणांविषयी त्याला त्यांना अविमेद करीत नाही जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत प्रभाकारी अवस्था तेजस्विता प्राप्त करून घेतो यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते अनात्म व अणितता याच्या सत्यजित त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन झालेले असते आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळविण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो कशाचाही त्याग करण्यास तयार असतो जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो अचिष्मती अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो या स्थितीत बोधिसत्व अष्टांगिक मार्ग चतुर्वि ज्ञान चतुर्वि व्यायाम चतुर इच्छाशक्ती आणि पंचशील याच्यावर आपले चित्त केंद्रित करतो जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो, तो सुदूर जिंकण्यास कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधाचे त्याला पूर्ण ज्ञान होते जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुख होतो या अवस्थेत पदार्थाची उत्क्रांती आणि तिचे कारण याची बारी निदान्य पूर्ण आकलन करण्याची त्याची ते तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या त्या ज्ञानामुळे अविध्यने अंध झालेल्या सर्व प्राणी मात्राविषयी त्याच्या अंतकरणात अगत करुणा निर्माण होते जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दूर गमा दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो बोधिसत्व आता दिक्कालितीत असतो तो अनंताशी एकरूप झालेला असतो तथापि सर्व प्राणी मात्र अशी वाटणारा करुणीमुळे त्याने आपले नामरूप अद्यापही धारण केलेले असते एका बाबतीत मात्र तो इतरांच्या पेक्षा अगदी निराळा असतो कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही त्याचप्रमाणे जगातील मोह त्याला चिकटून राहत नाही तो आपल्या सहचारातील तृष्ण शांत करतो परोपकारी परोपकार बुद्धी सहनशीलता व्यवहार चातुर्य शक्ती शांत वृत्ती बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा याची तो जोपासना करतो या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते परंतु लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्याची त्यांना ओळख करून देतो आपल्या व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते सा, लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांतवृत्तीने तो त्रास सहन करतो कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्यांच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याला कळत असते परंतु त्याचवेळी प्राणी मात कल्याण करण्याविषयीचा त्याचा उत्साह इतकिंचितही कमी होत नाही किंवा प्रज्ञेकडेही तो पाठ फिरवित नाही म्हणून दुर्दैव त्याला सन त्याला सन्मार्गावरून कधीही च्यूत करू शकत नाही जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो या आढळ अवस्थेत बोधिसत्वाला करावे लागणारे सर्वच कष्ट संपतात जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकतेच अनुसरतो तो जी जी गोष्ट करीत करेल त्या त्या गोष्टी तो यशस्वी होतो जीवनाच्या नव्या अवस्थेत तो साधूमती होतो ज्याने सर्व धर्म किंवा त्याची शास्त्री आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्याचे त्याला पूर्ण आकलन झालेले असून जो कालातीत होतो अशा साधुमती ही अवस्था असते जेवणाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्ममेद होतो बोधिसत्वाची बुद्धाची दिव्यदृष्टी प्राप्त होते बोधिसत्वाला बुद्धाची दिव्यदृष्टी प्राप्त होते बोधिसत्व ही दहा सामर्थ्य प्राप्त करून घेतो कारण बुद्ध होण्यास त्यांची आवश्यकता असते बोधिसत्वाची स्थितंतरे होत असताना त्याने ही दहा सामर्थ्य मिळविली पाहिजेत इतकेच नव्हे तर त्याने दहा पारमिताचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेची परिपूर्ती असली पाहिजे पारमितांचा खास व्यासंग पायरीपायरीने केला पाहिजे एका जीवना अवस्थेत एकच पारमिता असली पाहिजे एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण त्यात असता कामा नाही अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयारी झाल्यानंतरच हो तो बुद्ध होतो बुद्ध हा बोधिसत्वाच्या जीवनातील कळसोय बोधिसत्वाच्या या जीवनास्थांचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवांच्या अवतारवादाच्या ब्राम्हणत् सिद्धांता वाटतो जातक सिद्धांत हा बुद्धांच्या अतुच्च सुद्धा शुद्ध अवस्थेचे जीवनाचे सार यावर आधारलेला आहे अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही अवतारवादी ब्राह्मणोक्त कल्पनेचा अर्थ इतकंच की देव निरनिळे अवतार घेऊन आपल्याच भक्तांचे रक्षण करतो मग त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते बुद्ध होण्यासाठी अधिसत्व आवश्यक अशा दहा जीवनास्तातून गेला पाहिजे या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला असल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही